आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा सा एकच नारा आहे धुळ पंढरी गुंडा गर्दी ही बंद करायची आहे तुमची मोनापली बंद पाडायची आहे ह्याच्यासाठी आपण एकत्र आलेलो आहे आणि ह्याच्यात विशेष म्हणजे आम्ही दिलीप नाना दिलीप धोत्रे असतील अनिल सावंत असतील वगैरे दादा असतील गणेश पाटील असेल आणि आम्ही चौघ पाच जण एकत्र आहोत यांची मूड बांधल्याशिवाय यांना आम्ही सोडणार नाही मी काय आहे मी पडच्या मागचा एक कार्य करताय कुणाला कधी उचलून न्यायचं ही ताकद माझ्याकडे हीच आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो मित्रांनो एखाद्या वेळेस तुम्हाला फेतवलं जाईल आम्ही दिलं जाईल क्रॉस वोटिंग करायला होतील त्याच्या बळी पडू नका मी उपनगर ही मी क्रॉप्ट मध्ये घेतो ह्याच्यात घेतो ही काय क्रप्टची खिरापत नाही हे सगळ्यांनी जाणून घेतलं पाहिजे उग फुकट आश्वासन देऊन तुमची दिशाभूल करतील तुम्हाला फेतवतील आपल्या चौघा पाच जणांची फूट पाडण्याचा हे प्रयत्न करतील की मुग याला म्हणायचं याला बळी पडू नका आमिषाला बळी पडू नका आणि एक मतानं एक दिलानं आत्ताच सांगतो बालके जास्तीत जास्त पंधरा हजार मतानं निवडून आलेले आहे हा सर्व उमेदवार माझ्या हिशोबानं हजार हजार मतानं निवडून येतील ही खात्री बाळगतो जय हिंद जय महाराष्ट्र